स्वागत आहे तुमचा माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवणार आहे मुरमुऱ्यांचे लाडू. तर त्याच्यासाठी इथे मी दोनशे ग्राम देशी गूळ घेतलेला आहे. तर तुम्हाला चिक्कीचा गूळ वगैरे तुम्ही घेऊ शकता. तर हा मी छान असं सुरीने बारीक चिरून घेते. छान असं बारीक चिरून घ्यायचा. इथे मी ह्या वाटीच्या मापाने चार वाट्या मुरमुऱ्या घेतलेल्या आहेत. आपण कधी कधी हे घरात जास्त मुरमुरे आणून ठेवतो आणि मग तसेच राहतात. तर असे आपण जर ह्या मुरमुऱ्यांचे लाडू वगैरे बनवून ठेवले तर लहान मुलं पण आवडीने खातील. तर इथे मी आता त्याच्यासाठी इथे हा गूळ बारीक चिरून घेतलाय. आता मी या वाटीच्या मापाने पण हा मोजून दाखवते किती आहे गूळ, कारण तसं मी चारशे ग्रॅम घेतलेला आहे, पण वाटीच्या मापाने पण आपण याचं वजन करून घेऊया. म्हणजे दीड वाटी इतका हा गूळ होईल. तर इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला आणि आता हा गूळ मी त्याच्यात टाकून देते. इथे वाटीच्या प्रमाणाने दीड वाटी इतकं गूळ आहे आणि वजनी प्रमाण चारशे ग्राम इतकं घेतलेला आहे. तो आता आपण त्याला वितळवून घ्यायचं आहे. आपण जसं तिळगुळाचे लाडू वगैरे बनवतो त्या पद्धतीने आपल्याला गूळ हा करून घ्यायचा आहे. तर दोन मिनटं ह्या गूळ असंच ठेवून द्यायचा, म्हणजे लवकर वितळेल. आणि अशा कुरमुऱ्यांचे लाडू सगळ्यांनाच, मोठ्यांना पण आणि लहान मुलांना पण आवडतात. आणि विकत काही आणून देण्यापेक्षा असं घरातल्या घरात आपण लहान मुलांसाठी बनवून ठेवू शकतो. तर गॅस मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. असं गूळ पूर्ण वितळल्यानंतर पण आपल्याला याला पाच मिनिटं असंच ठेवून द्यायचे, त्याला अशी उकळी येईपर्यंत. आता पूर्ण गूळ वितळलेला आहे. मी गॅसची फ्लेम थोडी फास्ट करते.
तुम्ही बघू शकता ह्या गुळाला अशा बुडबुड्या यायला लागलेल्या आहेत. हे बघा, आणि साईडला व्हाईट व्हाईट व्हायला लागलेला आहे. त्याला असं मिक्स करत राहायचं. गॅस आता कमी करून याला असंच थोडा वेळ ठेवून द्यायचा आहे. आपला गूळ व्यवस्थित आपल्याला लाडूंसाठी झालाय का ते चेक करण्यासाठी मी इथे त्याच वाटीत पाणी घेतलेलं आहे आणि थोडेसे थेंब मी या वाटीत टाकून घेते आणि असं याचा आपण गोळा करूया. हा बघा, असा घट्टसर गोळा बनत असेल आणि वाटीत टाकल्यानंतर त्याचा जर आवाज यायला लागला तर समजायचं आवाज येत असेल म्हणजे आपला परफेक्ट गूळ तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये थोड्या थोड्या अशा ह्या कुरमुऱ्या मुरमुऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. आणि गॅस बंद करून टाकायची. हे बघा, सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मस्त थंडीचा महिना चालू आहे. अशा थंडीमध्ये असे पदार्थ बनवून खायला मुलांना पण, लहान मुलांना पण खूप आवडतात आणि मोठ्यांना पण. इथे बरोबर आपल्याला दीड वाटी गूळ घेतलेला आणि चार वाटी मी मुरमुऱ्या घेतलेल्या. सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे गरम असतानाच थोडं थंड करायचं आहे फक्त. मी हे गॅस खाली उत-, मी याच्यात जास्त गोड होईल म्हणून थोडासा अजून अर्धा वाटी इतकं मुरमुरी टाकून घेते, कारण मला जास्त गोड बनवायचं नाही आहे. आणि तुम्हाला जर गोड पाहिजे असेल तर तुम्ही चार वाटीच कुरमुऱ्या टाका.
हे टाकेपर्यंत म्हणजे थोडंसं थंड पण होईल आणि मिक्स पण होईल. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय, बघू शकता तुम्ही. नाही, जास्त थंड करायचं नाहीये. लहान मुलांसाठी शक्यतो घरातच असे हे बनवून ठेव ठेवले तर जेव्हा त्यांना खाऊ खाण्याची आठवण येते तेव्हा आपण हे असं आणून बनवून त्यांना देऊ शकतो. ताट घेतलेला आहे एक, आणि इथे मी पाणी घेतलेलं आहे वाटीमध्ये, त्याच्यातच थोडेसे हात आपल्याला ओले करून घ्यायचे आहेत आणि ह्यातलं असं थोडं थोडं हे घेऊन आपल्याला हे लाडू तयार करायचे आहेत. हे लाडू बांधण्यासाठी तुपाचा किंवा तेलाचा वापर करायचा नाहीये, कारण हे गरम असतं आणि आपण जर तेल किंवा तूप हाताला घेतला तर आपला हात भाजू शकतो. गुळ पण गरम असतो आणि तेलाने अजून ते जास्तच त्याला हीट वाढू शकते. बघा, गरम गरम आहेत त्याचे हे लाडू असे बांधून घ्यायचे आहेत. फक्त थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे. हे बघा, एकदम अशी झटपट होणारी ही रेसिपी आहे. गुळ खूप गरम आहे. तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही लाडू बनवू शकता, लहान मोठे. मी थोडे मोठेच लाडू बांधायला घेतलेत. अशा पद्धतीने मी सगळे लाडू बांधून घेते आणि थोडंसं बाकी राहिला स बनवता बनवता थोडंसं राहतो आणि मग ते थंड झाल्यावर होत नाही, तर त्यासाठी पुन्हा आपण थोडा एक मिनिटासाठी याला गॅसवर ठेवून द्यायचं. थोडासा गूळ गरम झाला की लगेच होऊन जाईल. हे बघा, दोन मिनिटांनी पुन्हा ते व्यवस्थित झालं आहे. मग आपण याला गॅस बंद करून पुन्हा खाली घ्यायचं.
आणि पाण्याचा हात घेऊन लाडू बांधायचे. पाण्याचा हात थोडासा हाताला पाणी लावल्यामुळं काय होतं, हाताला गूळ चिपकत नाही आणि लाडू पण बांधले जातात, आपले हात भाजत नाही. फक्त हात असं ओला करून घ्यायचा आहे आणि हे असे गरम गरम घेऊन हे बघा मस्त व्यवस्थित असे बांधले जातात. तुम्ही लहान जर तुमच्या घरात लहान मुलं असतील तर तुम्ही असे नेहमी हे असे लाडू बनवून ठेवू शकता आणि हे पौष्टिक पण आहेत आणि याच्यापासून काही नुकसान होत नाहीये. तसे पण आपण लहान मुलांना मुरमुरे वगैरे खायला देतोच. कोणी थोडासा पाण्याचा हात घेऊन लाडू तयार झाले सगळे. ते सगळे लाडू आपले तयार झाले आहेत. आणि आता ह्या कढईला गूळ लागलेला आहे तर ही कशी साफ करायची त्यासाठी पण मी एक टिप सांगते. मी ते गॅस चालू करून एक ग्लास याच्यामध्ये पाणी टाकून दिलेला आहे. आपली पाच मिनिटं आपण छान असं पाण्याला उकळीपर्यंत ठेवणार आहोत. असं पाण्याला एक उकळी आली की पूर्ण चारी बाजूनी सगळं गोल गोल असं याला फिरून घ्यायचं आहे पाण्याला, म्हणजे जो आजूबाजूला कडेकडेला जो गूळ वगैरे लागलेला असेल बघा एकदम क्लीन झालेला आहे. म्हणजे भांडी घासताना पण जास्त त्रास होत नाही. तर अशा पद्धतीने आपण हा या कढईला लागलेला गूळ पण काढून टाकू शकतो. तर गॅस बंद केली आहे आणि हा पाणी मी ओतून देते आहे. बघू शकता तुम्ही कढईतलं पाणी टाकलाय, कढई किती क्लीन झालेली आहे. आता अशा पद्धतीने इथे सगळे मुरमुऱ्यांचे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर आणि ह्या कुरमुऱ्यांचे लाडू बनवायला एकदम सोपे आहेत. मी मेजरमेंट जरी दाखवला असला तरी जर गूळ जास्त झाला तर आपण त्याच्यामध्ये अजून ह्या मुरमुऱ्या टाकू शकतोय आणि बनवू शकतोय. तर जरी गूळ जास्त झाला तर काही प्रॉब्लेम नाही आहे ना. एकदम बनवायला सोप्या आणि झटपट अशी ही रेसिपी आहे. लहान लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आहे.
तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच भेटेल आणि लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा.